हे बघू शकता तुम्ही. आपण सूचित करण्यात येते की डी बी टी प्रणालीवर दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून ते दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत पोर्टलवर वरील लाभ वितरित करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे मित्रांनो, आपल्याला उद्या किंवा परवा आपला दिव्यांगांचं पेन्शन येणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहे संजय गांधी निराधार योजना. या योजनेसाठी आपल्याला पेन्शन कधी मिळणार आहे ऑगस्ट महिन्यातले, त्याबद्दल आज ही पूर्ण माहिती आहे. तर तुम्ही बघू शकता, हा एक जी आर आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना, जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेवर खर्चासाठी माहे जुलै ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस करिता अनुदानाचे वाटप. महाराष्ट्र शासनाकडून हा जी आर आलेला आहे आणि सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग यांच्याकडून हा जी आर काढण्यात आलेला आहे. मी डायरेक्ट शासन निर्णय घेतो, मी तुम्हाला जास्त काही सांगत नाही, पण यामधलं थोडंफार समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रु त्रेचाळीस कोटी बहात्तर लक्ष बहात्तर हजार फक्त वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सत्तावन्न कोटी चौपन्न लक्ष त्रेसष्ट हजार फक्त इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून संजय गांधी निराधार अनुदान योजना व जिल्हा आस्थापनेसाठी रुपये चौवेचाळीस कोटी एकोणतीस लक्ष ब्याण्णव हजार तीनशे रुपये फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सतरा कोटी एक्क्याऐंशी लक्ष एकोणीस हजार नऊशे ब्याण्णव दोन फक्त इतका निधी संदर्भ क्रमांक क्रमांक येथील शासन निर्णयान्वये सर्व विभागीय आयुक्त यांना वितरित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, तुम्ही समजू आता पहा, जो पंचवीस सव्वीस जून ऑगस्ट महिन्यासाठी यांनी रुपये एक्केचाळीस कोटी बहात्तर लक्ष बहात्तर हजार एवढा निधी ह्या वित्त विभागाकडे पाठवला होता. पण वित्त विभागाने काय केलं, वित्त विभागाने आपल्याला निधी किती दिलेला आहे तर तुम्ही बघू शकता, चौवेचाळीस कोटी एकोणतीस लक्ष ब्याण्णव हजार इतका निधी त्यांनी दिलेला आहे संजय गांधी निराधार योजनेसाठी. आणि हे पण बघा, सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या वितरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यातील त्यांना आवश्यकतेनुसार करण्यात यावे. जिल्हाधिकारी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाच्या आवश्यकतेनुसार वाटप करावे.
म्हणजे जेवढा ज्या जिल्ह्याला जेवढ्या पैशाची आवश्यकता आहे तेवढाच निधी त्यांना देण्यात यावा. चार नंबरचं असं सांगते की बा तुम्ही सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की हा खर्च तुमच्याकडे सुपूर्द करण्यात आला आहे आणि याची तुम्ही दक्षता घ्या. या खर्चाची पूर्ण ताळमेळ महालेखापालाच्या कार्यालयामध्ये तुम्ही करा आणि वितरण पत्रामध्ये प्रत विभाग लेखापालाच्या लेखी परीक्षण कार्यालयात जमा करा. तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालाच्या कार्यालयात त्वरित पाठवावी व त्यांची प्रत या विभागाच्या नियोजन कार्यासन व या कार्यासनास पाठवावी. पूर्ण खर्चाची ताळमेळ व्यवस्थितरित्या पार करावी. आणि मित्रांनो, हा जी आर तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या साईटवर मिळून जाईल. यांचा संकेतांक नंबर पण आपल्याला इथं दिलेला आहे आणि तुम्ही बघू शकता कोण भागामध्ये पूर्ण निधी आपल्याला इथं दिलेला आहे. आणखी मी तुम्हाला एक दाखवू इच्छितो सर्वात मेन गोष्ट, हे बघू शकता तुम्ही. आपण सूचित करण्यात येते की डी बी टी प्रणालीवर दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून ते दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत पोर्टलवर वरील लाभ वितरित करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे मित्रांनो, आपल्याला उद्या किंवा परवा आपला दिव्यांगांचं पेन्शन येणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की कळवा, त्या प्रश्नाचे आम्ही नक्की उत्तर तुम्हाला देऊ. धन्यवाद मित्रांनो.